नमस्कार, आपण पाहत आहात jansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवार. आज दिनांक 22/5/2025 रोजी इस्लापूर येथे शेतीला रस्त्या काढून देण्यासंदर्भात इस्लापूरचे सर्कलचे मंडळ अधिकारी भालेराव साहेब आणि इस्लापूरचे तलाठी मुंडे साहेब यांनी तहसीलदार मॅडम यांच्या आदेशाने इथे शेतकऱ्याच्या ज्या समस्या, जे की शेतीला रस्ता पाहिजेत आणि जे शेतकरी आपल्याकडे बसून आहेत,
गोकुळदेवा पालेकवाड.
पालेकवाड, तर यांच्या जे सर्वे नंबर आहे आणि काय समस्या निर्माण होत आहे, काय नाही, ते त्या संदर्भात आपण मुलाखत घेऊ. हा सर, काय आहे नेमकं पालेकवाड साहेब, काय नेमकं तुमचं शेती संदर्भात काय आहे?
शेतीचे मध्ये कसं आहे, 2009 पासून बालाजी धुरपडे मला सतवाले. विनाकारण रस्ता नाही, काय नाही, माझ्या नकाशाला नाही. काय वारंवार वारंवार तहसीलदारला अर्ज देणं आणि त्यानं मला परेशान करणं, मानसिक त्रास, हो, कुठं म्हणजे थांबू देणार झाले. येथूनच रस्ता आहे आणि बार बार त्याला हे करायला. पहिली जे मॅडम होती, जाधव मॅडम, तर जाधव मॅडम फेटाळून टाकले का बा इथून रस्ता नाही. म्हणून यानं जसे जसं तहसीलदार बदलाला तसं तसे यानं समजा माझ्या मागे लागला. माझ्याकडे कागदपत्र आहे, माझ्याकडे समजा आहे, माझ्याकडे रस्ता नाही. आणि 2009 पासून कागद माझ्याकडे जमा आहे. आणि यानं मला 12 घंटे मला जेलमध्ये बसिलं या रस्त्याच्या संदर्भामध्ये. आणि त्यावेळेस PSI होता बघा, काय त्याचं नाव बाबा, त्या साहेबाचं नाव मला आठवणं झालं.
बरं.
आठवल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगणार, माझ्या तिथून रस्ता नाही आणि मेहरबानी करून तहसीलदार साहेबांना माझ्या तिथून रस्ता देऊ नये.
हा मानसिक त्रास जो तुम्हाला दिलेला आहे उदाहरणार्थ, आता मी आज मंडळ अधिकारी वगैरे हे बाकीचे अधिकारी वगैरे आलते, मी त्यांना बी तिथं पाहिले जागा वगैरे, म्हणजे जे काही त्यांचं संशोधन केले.
हो.
बालाजी धुरपडे यांचं बी असं म्हणणं होतं की आम्हाला रस्ता द्या, कारण त्याची जी शेती आहे मधामध्ये असल्यामुळं, आजूबाजूला तुमची शेती असल्यामुळं तुमच्या शेतातूनच द्या किंवा इतरून द्या, असं त्याचं म्हणणं मला आज दिसून नाही आलं. त्याचं म्हणणं की रस्ता पाहिजे त्याला शेती करण्यासाठी.
हो, तिथं माझंच नाव सांगायला ना.
हां, हां, हां. आता जे काय आहे समजा तुमचं नाव सांगत असेल, पण तुम्हाला तर द्यायचं नाही तुमच्या शेतामधून, असा तुमचा विचार चालू आहे.
हो ना.
बरोबर आहे?
द्यायचंच नाही ना.
कारण तुमची शेती आहे किती एकर तिथं?
2 एकर आहे.
2 एकर. 2 एकर शेतीमधून तुम्हाला द्यायचं नाहीच.
नाही, नाही.
हां, परंतु सरकारी व्यवस्थेनं जे काय तहसीलदार मॅडमनं
ते काय जे पैसे देईल त्याचा मोबदला.
त्याचं काय आहे विचारसरणी काय नाही. आज ते साहेब ते मला म्हटले की त्यांनी ते मॅडमला वगैरे कळवतो, अशा प्रकारे कळवतो. पण तुमचं म्हणणं आहे की तुमच्या शेतातून रस्ता द्यायचा नाही.
नाही. नाही द्यायचा नाही. म्हणजे तिथून रस्ताच नाही ना.
रस्ताच नसल्यामुळं तुम्हाला द्यायचं नाही. आणि अशा किती शेतकऱ्याच्या समस्या आहेत समजा?
अशा बऱ्याच.
तुम्हाला नोटीस वगैरे काही आली असेल ना तुम्हाला?
मला नोटीस फक्त 12 रुपये द्यायला 2009 पासून.
9 पासून चालू आहे समजा. मग या नोटीसमुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम आली, समस्या काय?
प्रॉब्लेम आला म्हणजे कसं मानसिक त्रास झाला साहेब. पुरा आपला धंदे फिंदे बंद करून जावं लागलं, डे नाईट तिथं बसायला लागलं.
बरं.
तर दोन दोन तीन तीन वाजता तिथली पेशी होत नाही.
बरं बरं बरं
काय म्हणजे मानसिक त्रास नाही तर काय?
बरं.
हं? रात्री जवळपास 9 वाजता त्यानं मला फेसबुकवर हे वाट लावले की तिथं जमा राहा, अहो तिथं आमचे मंडळ अधिकारी ते येणार आहेत.
बरं.
तर त्या मला तिथं मजबुरीनं राहायला लागलं ना. आज मला लगातार जवळपास 6 पेशा झाल्या तिथं.
बरं बरं.
हां, 6 पेशा निर्णय काहीच घेतला नाही.
बरं.
मॅडमला सांगितलं तर मॅडम ऐका तयार नाही की बाबा तिथून रस्ता नाही मॅडम.
बरं.
त्यानं आमच्या वकिलाचं ऐकायलाच तयार नाही ते मॅडम. कसं करणार मला सांगा तुम्ही. आज वकिलाला 10,000 रुपये लागले, ते 10,000 रुपये मी देऊ का? माझ्या खिशातून चालेल ते पैसे.
बरं.
बरं, विनाकारण त्रास व्हायला ना, एक तर पैसा चालला आणि माणसाला त्रास व्हायला, मानसिक त्रास झाला.
बरं.
उद्या काय ना काहीतरी झालं तर बरोबर आहे ते तहसीलदार मॅडम सांभाळून घेऊ ते.
बरं.
हो, काय करणार त्याला, बोलत नाही.
तरी या शेतकऱ्याची जे जे भावना आहे, ज्यांना की यांच्या शेतामधून यायला रस्ता द्यायचाच नाही, परंतु सरकारी व्यवस्थेने ते विचार ठरवून ज्या लोकांना रस्ता पाहिजे ते त्यांनी निर्णय देणार.
ते शासनाने देऊ ते कुठून आहे तिथून शासनाने द्यावं.
सरकारने
नसेल तर रस्ता त्याने विकत घेऊन देऊ.
हां,
याने मला नोटीस वाट लावणे निर्माणी करून. हां.
तरी यांना जे होत आहे त्रास 2009 पासून होत आहे, तरी सरकारला मला इतकंच म्हणायचं आहे की जे की लवकरात लवकर जे की या शेतकऱ्याचे जे नुकसान होत आहे, मानसिक ताणतणाव किंवा आर्थिक जे प्रॉब्लेम येत आहे, असं न होता कृपया करून लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि जेणेकरून काहीतरी औचित्य प्रकार घडेल यांची ही काळजी आहे.
घडेल.
तहसीलदार मॅडम व वरिष्ठ अधिकारी किंवा इतर सर्व अधिकाऱ्यांनी या इस्लापूर येथील जे शेतकऱ्याच्या संदर्भात ज्या समस्या निर्माण झाल्या त्यांनी लवकरात लवकर काळजी घ्यावी आणि यांचा जो समस्या जे निर्माण झाल्या ते लवकरात लवकर मिटाव्या. आपण पाहत राहा jansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.